तिरुपती बालाजी मंदिरातील प्रसादावरून चांगलाच वादंग सुरू असताना व्हिडिओ समोर आलाय आपल्या मुंबईतून, प्रसिद्ध सिद्धिविनायक मंदिरातून. मुंबईतील प्रसिद्ध आणि भाविकांचं श्रद्धास्थान असलेल्या सिद्धिविनायक गणेश मंदिरातील प्रसादाच्या लाडूमध्ये उंदीर असल्याचा दावा करणारा व्हिडिओ सोशल मीडियावर व्हायरल होतोय. मंदिराच्या या प्रसादात उंदराची पिल्लं आढळली आहेत असं सांगितलं जात आहे. या समोर आलेल्या व्हिडिओनुसार सिद्धिविनायक मंदिरातील प्रसादाच्या पाकिटांवर उंदराची पिल्लं दिसतायत. लाडूच्या प्रसादाच्या टोपलीतच उंदरानं पिल्लं दिली आहेत आणि प्रसादाचे लाडू उंदरांनी कुरतडल्याचा देखील आरोप आता होतोय. दरम्यान सिद्धिविनायक मंदिर ट्रस्टनं मात्र हे आरोप फेटाळले आहेत. सदरचा व्हिडिओ हा या मंदिरातील नाहीच, आम्ही या व्हायरल व्हिडिओ आणि फोटोची तपासणी करू आणि याबाबत डीसीपी लेव्हलच्या अधिकाऱ्यांकडून चौकशी केली जाईल अशी माहिती न्यासच्या कार्यकारी अधिकारी वीणा पाटील यांनी दिली आहे.
सर ने बताया, ये जो वीडियो है निगेटिव एंगल से दिखाया गया है. हम अ, समिति मेंबर्स, कार्यकारी अधिकारी पूरा इसका समर्थन बिल्कुल भी नहीं करते, स्ट्रांगली खंडन करते हैं और जो भी फैक्ट्स आएगी, सर ने अभी बताया, डी सी पी लेवल के पुलिस ऑफिसर समिति में, कमेटी में इंक्लूड होंगे उनके और जो भी मेंबर है, हम अभी डिसाइड करेंगे कौन रहेगा, समिति कैसी रहेगी और इंक्वायरी कमेटी बैठेगी. इंक्वायरी कमेटी के बाद ये सब फाइंडिंग आएंगे और फाइंडिंग आने के बाद ये सब मीडिया को या फिर गवर्नमेंट को ये पेश किया जाएगा.
प्लास्टिकच्या पिशवीमध्ये ते बंद केलेलं असल्यामुळे ते नेमकं कुठलं हे शोधावं लागेल आणि त्यासाठी एखादी पोलीस म्हणजे डी सी पी अधिकारी वगैरे या लेवलचा एखादा अधिकारी, अर्थात वरिष्ठांशी चर्चा करून तशा प्रकारची एक समिती आपण स्थापन करू.
सिद्धिविनायक मंदिर ट्रस्टचे अध्यक्ष सदा सरवणकर यांनीही सर्व आरोप फेटाळले आहेत. समोर आलेला व्हिडिओ हा मंदिर परिसरातील नसून यामागे कोणाचं तरी षडयंत्र आहे असं सदा सरवणकर म्हणतायत.
जी एक क्लिप आहे त्यामध्ये प्लास्टिकच्या पिशवीमध्ये ते बंद केलेलं असल्यामुळे ते नेमकं कुठलं हे शोधावं लागेल आणि त्यासाठी एखादी पोलीस म्हणजे डी सी पी अधिकारी वगैरे या लेवलचा एखादा अधिकारी, अर्थात वरिष्ठांशी चर्चा करून तशा प्रकारची एक समिती आपण स्थापन करू आणि त्या समितीच्या मार्फतच आपण त्याची चौकशी करू. ते नेमकी जी वस्तू आहे ती प्लास्टिकमध्येच कशी गेली, ती ठेवली कुठे, तो फोटो नेमका कुठला आहे, कारण अशा प्रकारच्या पिशव्या लाखो अशा प्रकारचे जे लाडू आहेत हे महाराष्ट्रभर आणि मुंबईभर गेलेले असतात. त्यामुळे पिशवी ती आहे म्हणून ते इथलं आहे किंवा ते जो कंटेनर आहे तो इथला आहे म्हणजे इथलं आहे असं काही ते सांगता येणार नाही. म्हणून त्याची पूर्ण चौकशी करू, एखाद्या डी सी पी लेवलच्या अधिकाऱ्यांची नियुक्ती करून ते आपण चौकशी करू.
दरम्यान माध्यमांच्या प्रतिनिधींसह आमदार सदा सरवणकरांनी लाडू कसे पॅक केले जातात, प्रसादालयाची परिस्थिती कशी आहे याची पाहणी केली. सिद्धिविनायक मंदिरात दररोज सुमारे पन्नास हजार लाडू रोज बनवले जातात. प्रसादाच्या एका पाकिटात प्रत्येकी पन्नास ग्रॅमचे दोन लाडू असतात. सणासुदीच्या काळात प्रसादाची मागणी वाढते. प्रयोगशाळेच्या चाचणी अहवालानुसार हे लाडू सात ते आठ दिवस साठवता येतात. आणि याच वेळी या समोर आलेल्या व्हिडिओनं अनेक प्रश्न देखील निर्माण केले जात आहेत. तुम्हाला या व्हिडिओबद्दल काय वाटतंय? कमेंट नक्की करा आणि Lokmat सबस्क्राईब करायला विसरू नका.